मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज एक महत्त्वाची बैठक घेणार असल्याचं बोललं जात आहे. जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, या सगळ्यांसोबत ते चर्चा करणार आहेत. काय या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया येऊ शकतात आता मराठा बांधवांच्या?
यामिनी, खरं आहे तुम्ही जसं म्हणताय तसं आज जर बैठक होणार असेल तर त्या संदर्भात मराठा बांधवांची प्रतिक्रिया आहे जी आहे ती जास्त महत्वाची असणार आहे. आपण थेट त्यांच्याकडूनच प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, एक माहिती अशी मिळते का दुपारी 3च्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आरक्षणासंदर्भात महत्वाची बैठक घेणार आहेत. काय अपेक्षा आहेत, काय तुम्हाला वाटतंय, काय होईल बैठक?
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबाला तमाम आमचे मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या वतीनं अशी आमची मागणी आहे की मराठा समाज हा पूर्वीपासूनच कुणबी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, बरे झाले देवा कुणबी केलो, नसता दंबेची मेलो असतो. आम्ही पहिल्यापासूनच कुणबी आहोत आणि आम्हाला लवकरात लवकर सरसकट सर्वांना कुणबी प्रमाणपत्र देऊन हा लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी प्रश्न मिटवून टाकावा.
दादा, ही मागणी आहे, ही मागणी संपूर्ण महाराष्ट्राला नाही आता देशभराला कळालेली आहे. पण आजच्या बैठकीतून तुम्हाला काय अपेक्षा आहेत, काय वाटतंय बैठकीत निर्णय होईल?
आजच्या बैठकीमध्ये जरी निर्णय झाला आणि निर्णय होणं अपेक्षित आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबीमधून आरक्षण मिळेल, परंतु जरी मागणी मान्य झाली तरी मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आता आम्ही मुंबईला जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आरक्षण मिळालं तर विजय उत्सव ते त्या ठिकाणी साजरा करणार आहोत आणि नाही मिळाला तर आमरण उपोषणासाठी सुद्धा आम्ही सध्या सज्ज आहोत.
मुंबईला तुम्ही जाताय, 26 तारखेला मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषणाला Manoj Jarange Patil बसणार आहेत. त्याचवेळी ओबीसींचे नेते म्हणतात की आम्ही सुद्धा 26 तारखेला आझाद मैदानावरच उपोषण करणार, आंदोलन करणार.
नाही, त्यांना तसं तिथं परमिशन मिळालेलं नाही, परंतु भारतीय राज्यघटनेप्रमाणे त्यांनाही आपल्या हक्कासाठी लढण्याचा अधिकार आहे, परंतु अगोदर परमिशन हा मराठा समाजाने मागितलेली आहे, मराठा समाजाला त्या ठिकाणी मिळालेली आहे, परंतु आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी इथं किंचितही हलणार नाही आणि कितीही दिवस लागो आम्ही आमच्या सगळ्या सात सामुग्रीसह मुंबईसाठी रवाना होत आहेत.
Manoj Jarange Patil म्हणतात की कोटींच्या संख्येने मराठा समाज जो आहे, मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईत येतील. तुम्हाला काय वाटतं, किती मराठा आंदोलक येतील, तुम्ही एकंदरीत किती जण निघालेलात, काय वाटतं?
आता सध्या आम्ही एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला तरी वाटतं मुंबईमध्ये कोटीच्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज Manoj Jarange Patil निस्वार्थी नेतृत्वामागे या ठिकाणी उभा राहणार आहे. कारण आतापर्यंत असं निस्वार्थी नेतृत्व या ठिकाणी आतापर्यंत मराठ्यांना लाभलं नाही आणि अनेक या ठिकाणी मराठा समाजासाठी ज्यांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या, ज्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी वेचलं आणि घातलं, त्या सर्वांची शक्ती एकत्रित येऊन मनोज जरांगे पाटलांच्या या ठिकाणी नेतृत्वामध्ये ती समाविष्ट झालेली आहे आणि म्हणून आम्ही लाखोने कोटीने या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्ही चाललेलो आहे. परंतु आम्ही एक सरकारला इशारा देतो की जर मनोज जरांगे पाटलांच्या केसाला जर धक्का लागला, मनोज जरांगे पाटील या ठिकाणी मुंबईला उपोषणाला बसणार आहे आणि जर त्यांचा या ठिकाणी दर्शक सुद्धा जर तब्येत खालावली तर आम्ही शांत बसणार नाही. आमचा इतिहास असा आहे की आम्ही मुंबईमध्ये जाऊन या ठिकाणी मंत्र्याच्या गाड्या फोडलेल्या आहे. हसन मुश्रीफांची गाडी फोडणारे आम्ही तरुण आहोत. आमचा एकच या ठिकाणी आम्ही परत मुंबईला चाललेलो आहे. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, तुम्ही शांततेने जा, शांततेने चला, रिकामा उद्रेक करू नका. आम्ही त्यांचा शब्द या ठिकाणी पाळणार आहोत. पण जर मनोज जरांगे पाटलांच्या केसाला धक्का लागला आणि त्यांच्या जीविताला काही जर झालं, मग मात्र आम्ही शांत बसणार नाही. आमच्या छाताडावरती गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही. आणि या सरकारला सळो की पळो, हे मंत्री तंत्र्यांना जसे त्यांच्या गाड्या फोडल्या तसं त्यांच्या घरात घुसून त्यांना फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
विक्रम.